कसपटेंना धमकावणारा निलेश चव्हाण अजूनही मोकाट. काल पोलिसांचा घरावर छापा, आज हजर राहण्याची पोलिसांची नोटीस. अपहरणाचा गुन्हा नोंदवण्याची कसपटे कुटुंबाची मागणी. ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी tharoor आणि pandya यांचं शिष्टमंडळ रवाना. सुप्रिया सुळेंचं शिष्टमंडळही आज आफ्रिकी देशांचा दौरा करणार. पाकिस्तानी व्हिसासाठी sim card nexus. पाकिस्तानी व्हिसाच्या बदल्यात भारतीय नंबर्सची सिम कार्ड्स घेतली जात असल्याचं उघड. पाकिस्तानी हेर मोहम्मद तारीफच्या चौकशीतून बाब समोर. chhattisgarhच्या bijapur भागात 24 नक्षल्यांची शरणागती. सर्वोच्च नेता बसवराजूच्या एन्काउंटरनंतर नक्षल चळवळीचा कणा मोडला. पुण्यात खराडी भागात बनावट कॉल सेंटर्सवर छापा. 150 ते 200 पोलिसांच्या पथकाची मोठी कारवाई. बनावट कॉल सेंटरद्वारे अनेकांची फसवणूक झाल्याची शक्यता. maratha light infantry चे जवान संदीप गायकरांचं पार्थिव अकोले तालुक्यात मूळगावी दाखल. आज लष्करी इतमामात होणार अंत्यसंस्कार. जम्मू काश्मीरातील किश्तवाड चकमकीत दिलं सर्वोच्च बलिदान. जम्मू काश्मीरच्या किश्तवाडमध्ये गेले 2 दिवस दहशतवाद्यांशी जोरदार चकमक. 4 दहशतवाद्यांना घेरल्याची माहिती. संपूर्ण परिसराला लष्कराचा घेराव. rahul gandhi आज jammu kashmir दौऱ्यावर. पाकिस्तानी गोळीबारात नुकसानग्रस्त पूंछ भागात नागरिकांशी संवाद साधणार. जर्मनी दौऱ्यात परराष्ट्र मंत्री s jaishankar यांचा पाकिस्तानवर थेट निशाणा. nuclear blackmailing समोर भारत झुकणार नाही, जयशंकर यांनी बजावलं. रत्नागिरीला मुसळधार पावसाचा इशारा. दिवसभर शांत असलेल्या पावसाचा संध्याकाळनंतर जोर वाढला. नागरिकांना सतर्क राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. पुन्हा एकदा लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास विभागाचा निधी वळवला. शासन निर्णयही जाहीर. 335 कोटी आदिवासी विभागाचे वळवले. अभिनेता सलमान खानच्या घरात घुसणाऱ्या ईशा छाबराचे एक एक कारनामे उघड. महिनाभरापूर्वी अंधेरी आरटीओत 2 महिला अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत मारहाण केल्याचं देखील समोर.
कोणताही कायदा लोकांना जुगार सट्टेबाजीपासून रोखू शकत नाही, सुप्रीम कोर्टानं व्यक्त केली हतबलता. केंद्राला नोटीस बजावून मागितलं स्पष्टीकरण. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज नीती आयोगाची बैठक. बैठकीला सर्व राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार. विकसित भारताच्या रोडमॅपवर चर्चा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. आज होणाऱ्या नीती आयोगाच्या बैठकीला उपस्थित राहणार. रविवारी होणाऱ्या मुख्यमंत्री परिषदेलाही फडणवीस हजेरी लावणार. आगामी इंग्लंड दौऱ्यासाठी आज भारतीय संघाची घोषणा होणार. रोहित शर्मा, विराट कोहलीच्या कसोटी निवृत्तीनंतर कर्णधारपदी कोण याची उत्सुकता. शुभमन गिलचं नाव आघाडीवर.
Headlines brought to you by.